मस्त कुरकुरीत असा शेव मुरमुरा सिर्फ एकदा मी बनवते असा बनवून तर पहा, एक महिना काय दोन महिने एकदम कुरकुरीत राहणार आहे. दिवाळीच्या सणात आपण गडबडीत चिवडा करायला जातो आणि चिवट होऊन जातो. तर काय करायचं, मुरमुरे आहेत किंवा भाजके पोहे आहेत तर ते आधी उन्हाला लावा, चांगला कुरकुरीत होईपर्यंत कमी फ्लेमवर भाजून घ्या. उशीर लागला तरी चालेल. आणि चिवडा तयार झाला की थंड झाल्यावरच असाच डब्यात न भरता त्याला प्लास्टिकच्या पिशवीत भरा, मग डब्यात ठेवा, मग बघा किती चांगला कुरकुरीत राहतोय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर साहित्य पाहूया. तर चला साहित्य पाहूया. मी एक पॅकेट मुरमुरा घेतलेला आहे, चाळून व्यवस्थित घ्यायचा त्याला आणि उन्हाला लावून घेतलेला आहे. व्यवस्थित ऊन दाखवून कमी फ्लेमवर भाजून घेतला की छान बनतो. चला बाकीचे साहित्य पाहूया. ही मी एक वाटी सेव घेतलेली आहे आणि मी सेवचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तोही नक्की पहा व्हिडिओ. आणि एक वाटी मी मक्याचे चिप्स घेतलेले आहेत, मक्याचे चिप्स आहेत. आणि अर्धी वाटी डाळवा आहे, अर्धी वाटी डाळवा घेतलेला आहे. खोबरंचं काप करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं आहे, बारीक वाटीच आहे. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटीच्या वर आहेत. हळद पावडर दीड चमचा आहे आणि दीड चमचा दोन चमचे लाल तिखट आहे. तुम्हाला जेवढे आडव आवडेल त्या हिशोबाने तुम्ही तिखट घेऊ शकता. जिरे आहेत, सफेद मीठ, काळं मीठ आणि दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता थोडासा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, तो ठेचून घेतलेला आहे. कढई चढवलेली आहे मी आता गॅसवरती. थोडंसं तेल घालायचे आणि तेल तापलं की आपण मुरमुरे टाकायचे त्यात. तेल तापलेले आहे, मुरमुरे टाकून घेऊया. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि व्यवस्थित हलवून हलवत राहायचे त्याला, नाहीतर खालून जळू शकतात. भाजून घ्यायचे व्यवस्थित त्याला. कमी फ्लेमवरच भाजून घ्या, उशीर लागला तरी चालेल, म्हणजे एकदम कुरकुरीत छान भाजले जातात. कमी फ्लेमवर हे पहा मी छान भाजून घेतलेले आहेत. हे पहा एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता गॅस बंद करते, बाकीचेही भाजून घेणार आहे. आता कढई चढवलेले आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तळून घ्यायचे व्यवस्थित. मी कमीच खोबरं घेतलेले आहे, तुम्हाला आवडेल तेवढे घेऊ शकता. जास्त लाली करायची नाही त्याला, डार्क जास्त केले की एकदम काळे पडतात, नंतरही तळतात ना, आपण तेलामधून काढले तरी ते तळत राहतात, डार्क कलर येतो त्याला.
कमी थोडासा गोल्डन कलर आला कीच काढून घ्यायचे, म्हणजे पुन्हा व्यवस्थित निघतात. हे पहा असे काढायचे. चला तर आता हे काढून घेतलेले आहे. आता डाळवं तळून घेऊया. डाळवे हलकं ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे, जास्त करपुनी देऊ नका. काढून घेऊया. हे पहा डार्क छान कलर आलेला आहे. चला तर आता हे सर्व काढून घेऊया. शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळताना ध्यानात लक्षात ठेवा की उडतात एखांडाव, त्यामुळे काळजीपूर्वक तळून घ्या. चांगले तळून घ्यायचे, कच्चे राहिले की चांगले लागत नाहीत चिवड्यामध्ये. थोडं तळताना लक काळजीपूर्वक तळा. शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत, काढून घेऊया आता हे. शेंगदाणे मी आता तळून घेऊन काढलेले आहेत. आता मक्याचे चिप्स भाजून घेऊया. थोडे थोडेच टाकायचे, त्या म्हणजे तळून छान निघतात. व्यवस्थित चांगलं तळून घ्यायचे, नाहीतर काही काही वेळा काय होते कच्चे राहतात, मग ते दाताखाली उगाच लागतं. चांगले तळले कुरकुरीत छान चिवड्यामध्ये लागतात हेही. आणि याच्यातलं पूर्ण तेल नितळून काढायचे नाही, याच्यात तेल जास्त राहतं. आता आपण कढीपत्ता तळून घेऊया. कढीपत्ता हे चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा, आवाज आला पाहिजे असा, म्हणजे चिवडा छान बनतो. सगळं जिन्नस आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. एकही जिन्नस असा नाही राहिला पाहिजे की त्याच्यामध्ये म्हणजे मॉइश्चरायझर राहील असं नाही करायचं. कढीपत्ता आता तळलेला आहे चांगला, हे पहा आवाज येईपर्यंत तळायचा. काढूया आता. जिरे टाकलेले आहेत तेलात मी आता फोडणीसाठी. लसूण, जिरे, लसूण, हिरवी मिरची टाकायची आणि चांगले भाजून घ्यायचे. यालाही हेही चांगले ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे चांगले. हे पहा ब्राऊन कलर आला पाहिजे यालाही व्यवस्थित छान तळून घ्यायचे. नंतर थोडी हळद टाकायची यात. आता चांगले तळलेले आहेत, हे पहा असा कलर आला पाहिजे.
चांगला कलर आलेला आहे. आता आपण बाकीचे टाकूया लाल मिर्च पावडर आणि हळद. आणि याच्यात तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडरही टाकू शकता कलर येण्यासाठी. आणि तुम्हाला आवडेल तर तुम्ही ह्याच्यात बडीशेप, साखर टाकू शकता. मी काय टाकलेलं नाही आहे. आता मिक्स करून घेऊया सर्व. शेव घातलेली आहे, मसाला टाकूया. मसाला व्यवस्थित टाकायचा, मिक्स करायचा पुन्हा. आता हे उरलेलं आहे मेवा थोडा ह्यात मुरमुरा टाकून सर्व मसाला असा काढून घ्यायचा, म्हणजे कढईला चिटकटलेलं निघून जातं सगळं. चला तर आता मिक्स करून घेऊया. काळं मीठ टाकते. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. काळं मीठही टाकून बघा, खूप छान बनतो. सफेद मीठ हे स्वादानुसार टाका तुम्ही. आणि चिवडा मसालाही टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता पॅकेट आणून. मी काही चिवडा मसाला टाकलेला नाही. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपला चिवडा तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. थंड झाल्यावरतीच त्याला प्लास्टिकच्या पिशवीत भरून मग डब्यात ठेवा. बघा किती एक नाही दोन महिने कुरकुरीत राहणार. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.